ए वर बंद आहे.
पुढे धोका आहे.
गोलच या. मला मारायला आलं बघ मार.
तर काय म्हणता भावांनो, कशा आहात? आज आपण बघणार आहे एकदम इंटेन्स फाईट Livik मॅपमध्ये.
तू एकटाच बडबडतोयस की काय?
Livik मॅपच्या इव्हेंटवर मी इथं उतरलो, मला स्कारल भेटली आणि आता समोर बघा एक पूर्ण स्क्वॉड असते त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये.
मला कोणाचा आवाज येत नाही अजून.
तर मी बोलतो माझ्या मित्राला, पूर्ण एक स्क्वॉड आहे, आपण रश करूया डायरेक्ट.
मला कोणाचा आवाज येतो?
तर आता बघा पुढं पुढं एकदम इंटेन्स फाईट होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे हा एकटाच बडबडतोय वाटतं. मला एकट्याचाच आवाज यायला लागलाय.
तर आता बघा लेफ्ट साईडला एक बंदा आहे,
माया Gaming.
लय रे.
याला मी नॉक करायचा प्रयत्न करतो पण हा नॉक होत नाही आणि तेवढ्यात मी राईटला एक बंदा येतो आणि माझा एक नंबर नॉक होतो.
व्हॉइस मधून स्पीकर वाढव.
आता बघा,
आता अं, नार ते डाऊन केलं होतं.
डिफॉल्ट
आणि मी हा ग्रेनेड केलेला त्याच्यावर फिरवतो.
एक नंबरचं ते आवाज डाऊन केलं.
त्या बघ
ए वर बंद आहे.
पुढे धोका आहे.
चल चल घरी जा.
गोलच या.
आता बघा याला जसं मी घुसून मारतो मला वरती तिघं जण स्पॉट होतात. एक गेला.
वर बंद आहे. ए,
काय रे यार, बॉट लोक आहेत सगळे. आता बघा तिसरा बंदा इथं असतो. अरे कुठं गेला, कुठं गेला, कुठं साला कुठं लपलाय? अरे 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 कुठे आहे बंदा? अच्छा आहे बघा या गॅपमध्ये. चल घरी जा लॉबीत. साला टायटन वगैरे घेऊन बसलेलं गाव द्या.
माझा माझा पूर्ण अभ्यास याच्यावर
आता मी इथं पुढं येतो, सगळी लूट वगैरे झाल्यानंतर आम्ही इथं पुढून राईटने जाऊन मारायला बघतो. तिथं बघा एक बंदा बघा सुपरमॅन, तो बघा कसा उडतोय. त्याला माझा टीममेट एक नॉक करतो.
हवेत हवेत नॉक, हवेत नॉक.
आता बघा पुढे मी गेल्या गेल्या समोरच एक बंदा मला दिसतो. तर
चल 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 आलो.
पहिले तर आपण किल चोरी करूया सर्व. आता बघा आता एक बंदा त्याचा मागून येत असतो, मला फुटस्टेप येते, गेला कव्हरमध्ये हा आला परत ये, ये परत चल, आला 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 के, के, के. कुठं कुठं पळताय कुठं यार तुम्ही लोक असे इकडं तिकडं.
आगे विषय है, संभल के जरा.
मला वाटतं या वरती एक बंदा आहे पण वरती कोणच नसतं, त्यामुळं माझे एक मॉली आणि एक ग्रेनेड पण वेस्ट जाते, पण पाठीमागे घरात बंदा असतो. आता बघा किल चोरी झाला माझा. साला टीममेट ना लय बेकार असतात बाबा, टीममेट लय किल चोरी करतात माझे. पण मला इथं वाटतं एक बंदा आहे पण इथं कोणच नसतं, तर मी पुढं जातो थोडा. आणि पुढं बघा आता या ब्रिजवरती एक बंदा बसलेला आहे.
आगे विषय है, संभल के जरा.
अरे कुठं आहे बंदा?
तर माझा टीममेट जरा ओपनमध्ये येतो, तो बेट बनतो आणि आता बघा कसा मी त्याला स्प्रे देऊन नॉक करेन एम सेवन सिक्स टूने.
मला मारायला आलं बघ मार.
गेला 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 मोला ना. ऐक नावं पण कसे कसे ठेवतात ते लोक. चला चला आता पुढं चला.
आगे विषय है, संभल के जरा.
तर आता या बंद्याला फिनिश टाकून आम्ही थोडं पुढं जातो. तर पुढं गेल्यावर बघा आता, हां, तर आता आम्ही पुढं आलोय. पुढं आल्यावर लेफ्ट साईडला माझा एक बंदा स्पॉट होतो, त्याला माझा टीममेट फिनिश करतो आणि मला राईट साईडने सुद्धा फुटस्टेप येते. आता बघा चल चल, माझ्या टीममेटला मारतो साला.
यार वरून पण
आता याला फिनिश केल्यानंतर बघा, तर मी टायटन बनवून इथं फिरत असतो आणि माझा बघा आता एक कोणता कसा नॉक होईल.
Awesome. Watch out. Watch out.
camper असतो इकडे एक. आता त्या कॅम्परला बघ बघा मी टायटन बनवून कसा पळून पळून मारतो. अरे अरे चल चल, अरे कुठं पळाला? आ तिच्या याला साला उडत उडत चाललाय, उडत उडत चाललाय, तार मारून मारू.
उडत
ए, ती तार तुझ्या पाग भरलं पाहिजे. थांब आता आलोच मी, आलोच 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 आलोच. एक घे, एक घे, अजून एक रट्टा, अजून एक रट्टा आणि हा नॉक. चल आता चल खाली उतरून याला फिनिश टाकून येतो. लय उड्या मारतोय, स्पायडरमॅन बनायला बघतोय, Spiderman साला.
Awesome.
आता इव्हेंट क्लिअर करून आम्ही ड्रॉप लुटायला आलेलो असतो. ड्रॉप लुटून झाल्यावर मी थोडं बोलतो छतावर जाऊन अँगल घ्यावा, कुठं बंदे दिसतात का नाही स्पॉट करत असतो. तर मी छतावर जाता जाताच माझा टीममेट एक ड्रॉप जवळ नॉक होतो, ते बघा.
ए अरे यार.
तर मी तशी गाडी माझी परत वळवतो आणि टीममेटला पहिलं रिवाईव्ह करायला जातो.
ला, ला.
तर त्याच्या आधी पहिला हा Spray बघा तुम्ही,
Recall tower marked. Watch out.
लवकर लवकर, मी मरतोय.
माहिती आहे लास्टला हगलोय मी, पण त्याच्या आधी जो नॉक झालाय बंदा तो स्प्रे
मी मरतोय.
मर मर लवकर मर.
तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए मला वाचव, मला वाचव.
आता बघा मी माझ्या टीममेटला रिवाईव्ह करतो
मी मरतोय, मी मरतोय, मी मरतोय.
आणि कदाचित त्याचा टीममेटसुद्धा समोरचा जर ज्याला मी नॉक केला तो सुद्धा रिवाईव्ह झाला असेल.
आगे विषय है, संभल के जरा.
आता माझा एक टीममेट, दोन्ही टीममेट रिवाईव्ह झाले आणि दोन्ही टीममेट रिवाईव्ह झाल्यानंतर मी पुन्हा त्या छतावर जातो लाल कलरचा आणि बोललो Angle घेऊन त्यांना आता नॉक काढू.
Awesome.
तेवढ्यात माझे बघा यांना रिवाईव्ह करून काय मतलबच नाही, परत फिनिश झाले.
ओ my God.
आता बघा एक जण लेफ्ट साईडला असतो आणि दोन जण राईट साईडला असतात.
Please recall me.
तर मी लेफ्ट साईडवाल्याला, मला लेफ्ट साईडवाल्याची भीती असते का तो येईन लेफ्ट साईडवाला आणि मारण जर मी मध्ये गेलो तर दोघांच्या.
Okay. तो बघ, तो बघ, तो बघ.
नको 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 पाहिजे.
त्यामुळे मी याला वेट करतो, लेफ्टवाल्याला बाहेर निघायची वाट बघतो आणि तो निघतो सुद्धा बाहेर. आता बघा
बघितलं तुम्ही तुला मार.
नको नको जा.
नाही होत, नाही होत, नाही होत.
चल उड्या मारत मारत चाललाय साला, डायरेक्ट लॉबी, डायरेक्ट लॉबी. तर आता बघा राईट साईडला एक दगडावर,
Awesome.
हो रे, मारतात मारतात.
अरे वा, नाही.
बापरे लुसीफर होता आणि हा बंदा क्लोज येतो माझ्यावर रश करायला. आता बघा
एक्झॅक्ट नाही माहित का?
Awesome.
याला म्हणतात किल चोरी करणे माझ्या टीममेटने.
Awesome.
इथला वरती मॉली करून मी रश केलेला, पण माझ्या टीममेटने किल चोरी केला इथला. चला आता भावांनो, मग तुम्ही जायंटचे मजे घ्या. आता मी जायंट बनवून इथं पुढं बघा बंदे कसे शोधतो, पण नंतरला चिकन डिनर आमच्या हातातनं निघून जातो.
ए रुक रुक.
सेकंड येतो आम्ही. जरा बघा तुम्ही आता मी आता जास्त बोलत नाही, मला व्हॉइस ओव्हर करायची सवय नाही भावांनो,
तो समोर.
साईडला पण आहे.
माझे नवीनच सुरुवात आहे, त्याच्यामुळं माझ्याकडनं काय व्हॉइस ओव्हर चुकीचा वगैरे झाला असेल तर जरा दुर्लक्ष करा.
अरे कशाला उतरला?
काय जाऊ दे.
व्हिडिओमध्ये कंटेंट तुम्हाला द्यायचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
मस्त.
त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
किल चोरला.
तुम्ही जेवढी लाईक कराल तेवढे माझे म्हणजे मी जेवढी चांगली चांगली मी व्हिडिओ बनत बनवत राहीन,
ह्याला घे, ह्याला घे.
Good luck, mates.
कारण की तुमच्या लाईकमुळे मला इन्स इन्स्पिरेशन मिळेल का बाबा हा म्हणजे पब्लिकला व्हिडिओ आवडते माझे आणि माझे गेम प्लेस आवडत आहेत आणि मी जे कंटेंट बनवतो ते जरा त्याला चांगला Feedback येतो आहे.
Awesome.
त्याच्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही तुम्ही पाठवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये का आपला एक मराठी यूट्यूबर आहे, मराठीमध्ये व्हिडिओज टाकतो.
समोर बंद आहे.
काही दिवसानंतर आपण लाईव्ह स्ट्रीमसुद्धा चालू करू, कारण की माझ्याकडे कॉम्प्युटर वगैरे नाही, पी सी वगैरे नाही, त्याच्यामुळे मी लाईव्ह स्ट्रीम करत नाही.
झोप आली तुला?
याच्या आधी करायचो एक वर्ष आधी. आता बघा माझा एक टीममेट इथं नॉक झाला.
बाहेर दगडा मागे.
आता मला समोर तीन बंदेच बाकी होते आणि आम्ही दोघं होतो, तर तीन बंदे तिन्ही दगडांवर एक एक होते, एक लेफ्टला, एक राईटला आणि एक त्याच्या मागच्या दगडावर.
दोघच आहे, दोघच एक तो ऑटो
आता एक बंदा मी लेफ्ट साईडला नॉक केला आणि आता समोरच्याची बारी आहे.
एक फिरून आला, एक फिरून आला इकडे.
तर बघा हा पण नॉक आणि आता बा बाकी होतं त्या पाठच्या दगडावरचा बंदा.
एक ऑटो घेतो दगडा मागे, घेतला असेल.
आता मला वन we three clutch इथं झाला असता, पण माझ्याकडे एक ग्रेनेड नव्हता आणि मी समोर मग डायरेक्टमध्ये रश केला असता तर त्याने टी पी पी करून मला मारला असता.
उभा आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्याकडे ऑटो पाहिजे होता यार.
पण माझ्याकडे होता चिपकू बॉम्ब, तर चिपकू बॉम्ब फेकल्यानंतर सुद्धा तो नॉक होत नाही. मला माहिती होतं आता हा मला मारणार आहे, कारण की माझ्यावर ग्रेनेड आलाय.
बॉम्ब. अरे यार.
Awesome.
आणि इथं माझा पूर्ण खेळ खतम.
शीट यार.
आम्ही ही मॅच आम्ही हारलो, सेकंड आलो. पण तुमच्या भावाचा गेम प्ले तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करून सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे यार, मी हगलो यार. शी.
Thanks for watching. Jai Bhim, Jai Maharashtra, Jai Hind.